Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
उरणमधील अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करावी, उरण तालुका मराठी पत्रकार संघाची मागणी. उरण, दिनांक पंधरा मे. विठ्ठल ममताबादे. उरण तालुक्यात सिडको व इतर शासकीय जागेवर अनधिकृत होर्डिंग्जचे साम्राज्य उभे राहिले आहे. यावर शासकीय यंत्रणेकडून आर्थिक साटेलोटामुळे कारवाई होत नाही. या होर्डिंग्जमुळे दुर्घटना घडण्याच्या घटनेत वाढ होत आहे. घाटकोपर येथे झालेल्या दुर्घटनेत चौदा जणांचा बळी गेला तर कित्येक जण जखमी झाले आहेत. तरी उरण तालुक्यातील अनधिकृत होर्डिंग्जवर ठोस कारवाई करण्याची मागणी उरण तालुका मराठी पत्रकार संघाने केली आहे. अन्यथा घाटकोपर सारखी घटना उरणमध्ये घडण्यास वेळ लागणार नाही. सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी मुंबईकरांसाठी एक नवं आव्हान घेऊन आली होती. घाटकोपर छेडानगर परिसरातील एकशे वीस बाय एकशे वीस फुटाचं होर्डिंग कोसळल्याने तब्बल चौदा जणांचा हकनाक जीव गेला. मुंबईसह राज्यात सर्वत्र होर्डिंगचं जाळं पसरलं दिसत आहे. एकशे वीस टन वजनाचं होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळल्याने शंभर दबले गेल्याची भीती व्यक्त करण्यात आली होती. सकाळी आलेल्या आकडेवारीनुसार या दुर्घटनेत तब्बल चौदा जणांचा मृत्यू झालाय तर पंचेचाळीस जणांवर अद्याप रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यापूर्वी दिनांक अठरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी पिंपरी चिंचवड रावेत परिसरात होर्डिंग पडून निष्पाप नागरिकांचा बळी गेला आहे. मुळातच व्यावसायिक हेतूने उभारण्यात येणाऱ्या या होर्डिंगचा दर्जा व मजबूतीची अधूनमधून स्ट्रक्चरल ऑडिट होणे आवश्यक आहे. जिथे अनधिकृत होर्डिंग्ज असतील तिथे कारवाई होणे आवश्यक आहे. अशाच प्रकारचे उरण परिसरात मोठमोठे होर्डिंग्ज उभारण्यात आले आहेत. त्यामध्ये अनेक अनधिकृत आहेत. यावर कारवाई करण्याची मागणी उरण तालुका मराठी पत्रकार संघाने वारंवार करूनही सिडको व इतर शासकीय यंत्रणा याकडे आर्थिक हितसंबंधांमुळे दुर्लक्ष करीत आहेत. तरी घाटकोपर येथील दिनांक तेरा मे रोजी घडलेल्या या दुर्घटनेची दखल घेऊन त्वरित अशा उरणमधील अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करण्याची मागणी उरण तालुका मराठी पत्रकार संघाने सिडको प्रशासनाकडे केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.